नमस्कार. कढीपत्ता खाणे आपल्या शरीरासाठी किती फायदेशीर आहे आपणा सर्वांनाच माहिती आहे. स्पेशली केसांच्या आणि त्वचेच्या समस्येसाठी कढीपत्ता खाल्ला जातो. तर आज आपण इथे अशीच आरोग्यदायी बहुगुणी झटपट तयार होणारी भन्नाट चवीची अशी कढीपत्ता चटणी पाहणार आहोत. अशाच सोप्या हेल्दी आणि टेस्टी recipe पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. ही चटणी बनवण्यासाठी इथे मी एक पॅन गरम करून घेतलेला आहे. त्यामध्ये 2 मोठे चमचे उडीद डाळ घेतलेली आहे. तर आपल्याला ही डाळ मंद आचेवर हलकासा कलर चेंज होईपर्यंत खरपूस अशी भाजून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही 1 चमचा तेल घेऊन त्यामध्ये ही डाळ भाजू शकता, परंतु मी तशीच ही डाळ भाजून घेतलेली आहे. त्यानंतर इथे मी पाव वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. तर शेंगदाणे हे आपल्याला मंद आचेवर खरपूस असे भाजून घ्यायचे आहे. शेंगदाणे तुम्ही तेलात भाजू शकता, परंतु इथे शेंगदाणेही मी तसेच भाजून घेतलेले आहेत. त्यानंतर इथे मी किसून घेतलेलं खोबरं 2 चमचे घेतलेलं आहे, तेही आपल्याला मंद आचेवर खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर साधारणतः 2 चमचे इथे मी तेल घेतलेलं आहे आणि पाव वाटी फुटाण्याची डाळ घेतलेली आहे, तीही मंद आचेवर आपल्याला हलकासा कलर चेंज होईपर्यंत भाजून घ्यायची आहे. डाळ व्यवस्थित अशी खरपूस भाजल्यानंतर इथे मी 8 ते 9 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि 2 चमचे जिरे घेतलेले आहे. जिरे आणि लसूण आपल्याला खमंग भाजून घ्यायचे आहे. तर इथे सर्व आपल्याला मंद आचेवर व्यवस्थित असं खरपूस भाजून घ्यायचे आहे. जेवढं आपण चांगलं भाजू तेवढी आपली चटणी चविष्ट होते. त्यानंतर मी कढीपत्ता आणलेला आहे, त्याची पानं काढून स्वच्छ धुवून पाणी निथळून कोरडं करून घेतलेलं आहे आणि साधारणतः 3 वाटी कढीपत्ता मी इथे घेतलेला आहे. तर कढीपत्ता इथे आपल्याला मंद आचेवर भाजून घ्यायचा आहे. साधारणतः 7 ते 8 मिनिट आपल्याला कढीपत्ता व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे. आपण चटणी खाताना शक्यतो काय करतो की चटणी घेतो आणि त्यामध्ये थोडंसं कच्चं तेल टाकतो आणि ती चटणी खातो. पण जर ही चटणी खाताना तुम्ही एका वाटीमध्ये दही घेतलं आणि त्यामध्ये 2 चमचे ही चटणी घेतली आणि ती मिक्स केलं आणि त्यामध्ये थोडंसं चिमूटभर साखर टाकायची. साखर ऑप्शनल आहे. ज्यांना आंबट गोड तिखट असं कॉम्बिनेशन आवडतं त्यांच्यासाठी साखर ॲड करायची, किंवा साखर नाही ॲड केली तर फक्त दही आणि ही 2 चमचे चटणी ॲड केली तर खूप सुंदर लागते. चपाती किंवा भाकरीबरोबर कशाबरोबर तुम्ही चटणी खाऊ शकता. एकदम कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला कढीपत्ता व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे. भाजून घेतलेले सर्व पदार्थ आपण एका ताटामध्ये काढलेले आहे आणि त्यामध्येच भाजून घेतलेला कढीपत्ताही ॲड केलेला आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता एकदम कुरकुरीत असा आपण कढीपत्ता इथे भाजून घेतलेला आहे. त्यानंतर त्यामध्ये मी 1 चमचा गूळ ॲड केलेला आहे. त्यानंतर 1 चमचा इथे मी आमचूर पावडर ॲड केलेली आहे. जर आमचूर पावडर नसेल तर थोडीशी चिंचही ॲड करू शकता. तसंच यामध्ये मी 2 चमचे धना पावडर ॲड केलेली आहे. तसंच इथे मी 2 चमचे मिरची पावडर ॲड केलेली आहे. मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तसंच चवीनुसार इथे मी मीठ ॲड केलेलं आहे आणि हे सर्व आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे.
तर हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घेतल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये ॲड करायचे आहे, जाडसर असे वाटून घ्यायचे आहे. तुम्हाला जर वाटलं थोडं बारीक वाटायचं तुम्ही बारीकही वाटू शकता, पण जाडसर खूप छान लागतं. तर इथे पाहू शकता मी इथे जाडसर असं वाटून घेतलेलं आहे. एकदम परफेक्ट अशी इथे आपली चटणी तयार झालेली आहे. तर इथे मी छोटं मिक्सरचं भांडं यूज केलेलं आहे, त्यामुळे 2 बॅचेसमध्ये मी चटणी वाटून घेतलेली आहे, त्यामुळे व्यवस्थित अशी इथे मी मिक्स करून घेत आहे. अशा प्रकारे इथे आपली चटपटीत अशी चटणी तयार झालेली आहे. आणि मी व्हिडिओ सांगितल्याप्रमाणे दह्याबरोबर ही चटणी नक्की खाऊन पहा व मला कमेंट करून नक्की सांगा की चटणी कशी तयार झालेली आहे. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजे काय होईल, जेव्हा जेव्हा मी अशा सोप्या व हेल्दी recipe अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला मिळेल. परत भेटूया अशाच एका नवीन रेसिपीबरोबर, तोपर्यंत टेक केअर.